भविष्यात आपण वाटचाल करत असताना ज्या ठिकाणावरून वाटचाल केली आहे त्या ठिकाणामध्ये काय बदल झालेत, काय बदल करण्याची आवश्यकता आहे काळाच्या ओघामध्ये आणि ते बदल होत असताना आपला सहभाग त्याच्यामध्ये योगदान किती आहे. जीएसटी गोळा करताना तुम्हाला अनेक लोक भेटलेले असतील, अनेक लोकांना मदत केलेली असेल, त्यामुळे या लोकांना आता आवाहन करून या प्रक्रियेमध्ये तुम्हाला घ्यायला लागेल, जे स्वतः मोठे होतील, समाजासाठी मदत करतील आणि भविष्य काळामध्ये इतरांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देतील. आपल्याला नोंद करायला पाहिजे, या शाळेसाठी जी जागा आहे ती जागा जगन्नाथ शिंदे, कैलासवासी जगन्नाथ शिंदे यांनी उपलब्ध करून दिली आणि खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागामध्ये एक चांगलं विद्याचं मंदिर सुरू झालेलं आहे. आज 56 वर्ष या शाळेमध्ये झालेले आहेत आणि 56 वेगळ्या बॅचची मुलं या ठिकाणाहून बाहेर पडलेले आहेत. मला आनंद आहे की या ठिकाणी सकाळी एक स्नेह मेळावा मला वाटतं 89 बॅचच्या विद्यार्थ्यांचा झाला आणि त्या काळातले विद्यार्थी सगळे आलेले आहेत. मला आठवतंय की ॲग्रिकल्चर कॉलेजला आम्ही स्नेह मेळावा घेतला होता आणि आमच्या बॅचचे सगळे 74 ते 78 बॅचच्या मुलांना सगळ्या बोलवलं होतं आणि त्यामध्ये एक विद्यार्थी आमचा सहकारी उभा राहिला आणि तो म्हटला की बरं झालं लवकर बोलवलंय, नाहीतर यातले काही दिवसांनी काही लोक राहिले नसते, भेटायची संधी मिळाली नसती. तर हे स्नेह मेळावे या निमित्तानं बोलवले पाहिजे. आपण मागं वळून पाहिलं पाहिजे की भविष्यात आपण वाटचाल करत असताना ज्या ठिकाणावरून वाटचाल केली आहे त्या ठिकाणामध्ये काय बदल झालेत, काय बदल करण्याची आवश्यकता आहे काळाच्या ओघामध्ये आणि ते बदल होत असताना आपला सहभाग त्याच्यामध्ये योगदान किती आहे. खरं तर कर्मवीर अण्णांनी 100 वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आज 4.5 लाख विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकतायत. आदरणीय पवार साहेब या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम पाहतायत. शताब्दी वर्षामध्ये झालं आणि शताब्दी वर्षामध्ये आदरणीय साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं की आपण मोठ्या प्रमाणात शाखा आतापर्यंत काढलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये जिथं कोणच जात नाही त्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या शाखा आहेत आणि तिथल्या दुर्लक्षित भागातल्या मुलांना शिक्षणाची सुविधा निर्माण झालेली आहे. पवार साहेब म्हणाले की आपण शाखा खूप काढल्या, आता आपल्याला शैक्षणिक गुणवत्तेच्या दिशेनं जायला पाहिजे. त्याचा एक निश्चित असा आराखडा तयार केला आणि दळवी साहेब, मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये या संस्थेचे चेअरमन म्हणून जी काही शैक्षणिक गुणवत्ता वाढ ही काळाची गरज आहे त्याच्यामध्ये अधिकचं लक्ष देतील आणि ही शाळा या भागातली एक नावाजलेली अग्रगण्य शाळा होईल असं या ठिकाणी मला खात्री वाटते. हे करत असताना मित्रांनो, कर्मवीर अण्णांचा कार्याचा मागोवा घेतला त्या काळामध्ये 100 वर्षापूर्वी फारसं शिक्षण नसताना कर्मवीर अण्णांना वाटलं की ग्रामीण भागातील मुलांना त्या ठिकाणी शिक्षण उपलब्ध करून द्यायला पाहिजे, त्यांना ताट मानेनं उभा राहता यायला पाहिजे आणि आयुष्याची अनेक दालनं आहेत ती शोधता यायला पाहिजेत. आणि मला खूप आनंद आहे की त्यानंतर कर्मवीर अण्णांनी गावगावामध्ये गेले, लोकांना आवाहन केलं आणि शिक्षण हे प्राधान्याचं ठरवण्यात आलं. खरं तर 100 वर्षाचा पूर्वीचा काळ तुम्ही आठवला तर लक्षात येईल की त्या काळामध्ये अंधश्रद्धा होत्या, लोकांना शिक्षणाबद्दलचं फारसं काही महत्त्व नव्हतं आणि शेत आहे आपलं, शेतामध्ये राबायचं आहे, त्या शेतातून धान्य पिकवायचं आहे आणि जीवनाची गुजराण करायची आहे, एवढंच जग त्या मुलांसाठी होतं. पण कर्मवीर अण्णांनी झोपडीतून छोट्या मोठ्या लोकांना, मुलांना, गरिबांना त्या ठिकाणी उचलून आणलं आणि ते भविष्य काळामध्ये बॅरिस्टर झाले, उद्योजक झाले, संशोधक झाले आणि खऱ्या अर्थानं समाजाच्या उभारणीचं काम केलं. आणि म्हणून शिक्षण देत असताना कर्मवीर अण्णांनी अनेक पिढ्या ज्या उभा केल्या त्या खऱ्या अर्थानं या भागामध्ये समाज उभारणीचं एक चांगलं काम कर्मवीर अण्णांच्या माध्यमातून झालंय. शिक्षण खरं तर असं काम आहे की ज्याच्यामध्ये जेवढं आपण लक्ष घालावं तेवढं कमी आहे. कर्मवीर अण्णांचं काम ज्यावेळेला त्यावेळेला महात्मा गांधी या ठिकाणी आले होते satara ला आणि कर्मवीर अण्णांचं काम पाहिलं त्याला ते म्हणाले होते की मला जे करता आलं नाही ते कर्मवीर अण्णांनी करून दाखवलेलं आहे. कारण कर्मवीर अण्णांनी बोर्डिंग सुरू केलं होतं, शाहू बोर्डिंग, त्यामध्ये हरिजनांनी जे इतर सर्वसाधारण मुलं होती ती एकत्र राहत होती आणि असं चित्र त्यांना विश्वास बसला नाही महात्मा गांधींना की अशा प्रकारे काही होऊ शकतं. कर्मवीर अण्णांनी त्या काळामध्ये जे योगदान दिलेलं आहे ते त्याचं कल्पनेच्या पलीकडं आपण कल्पनाही करू शकत नाही, एवढं मोठं योगदान कर्मवीर अण्णांनी दिलंय. म्हणून आपण या भागामध्ये खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने जीवन जगतोय असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कर्मवीर अण्णांनी जसं शिक्षणामध्ये योगदान दिलं तसं महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं होतं की कुठलंही सामाजिक काम जर जास्त काळ टिकायचं असेल तर त्याला नीतिमत्तेची जोड असली पाहिजे. म्हणजे मोठी माणसं होऊन फक्त चालणार नाही, तर मोठी माणसं झाल्यानंतर त्यांची नीतिमत्ता पण चांगली असली पाहिजे, तरच समाजाच्या पुन्हा ज्या ठिकाणून सुरुवात केली त्या गावामध्ये घराकडे ते पुन्हा मागे वळून बघतील आणि खऱ्या अर्थानं समाजाचं देणं जे आहे ते देणं देतील आणि पुढे जातील. या ठिकाणी हरिभक्त परायण सुभाष महाराजांनी या ठिकाणी खूप प्रयत्न केले. सुभाष महाराजांनी ज्यावेळेला ते निधन झाले त्याच्या अगोदरच्या आठवड्यात ते माझ्याकडे आले होते आणि मला म्हणाले की खूप दिवस झाले हे काम राहिले, आता आपल्याला दळवी साहेबांना बोलूया आणि या कामाचा पुन्हा शुभारंभ करून खऱ्या अर्थाने याची वाटचाल करायला पाहिजे. सुभाष महाराजांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं आपल्यावरती आहे. या भागामध्ये अध्यात्माच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं मोठं काम सुभाष महाराजांनी त्यावेळेला केलेलं होतं आणि म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे की अतिशय चांगली शाळा या भागामध्ये व्हायला पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपल्याला वाटचाल करायला पाहिजे. मला आठवतंय की या रस्त्यानं जात असताना आम्हाला नेहमी कुतूहल वाटायचं की न्यू इंग्लिश school महिमानगड ही शाळा बघितल्यानंतर त्यावेळची, कारण एक अतिशय टुमदार असलेली इमारत, अतिशय चांगलं वातावरण आणि साताऱ्यावरून निघाल्यानंतर निढळ आणि मधल्या काही पुसेगावच्या शाळा सोडल्या तर मग इकडं कुठेही रस्त्याच्या कडेला शाळा दिसायची नाही आणि मग महिमानगडच्या शाळेबद्दल आम्हाला नेहमी आकर्षण वाटायचं. आणि विलास, खूप आनंद आहे की तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहात. राज्याचा GST आयुक्त या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, याच्यापेक्षा आणखी काय असायला पाहिजे. आणि म्हणून या शाळेची उभारणी जे काही ज्युनियर कॉलेज उभा राहत आहे त्यामध्ये 1 कोटीभर रुपये आपल्याला लागणार आहे. GST गोळा करताना तुम्हाला अनेक लोक भेटलेले असतील, अनेक लोकांना मदत केलेली असेल, त्यामुळे या लोकांना आता आवाहन करून या प्रक्रियेमध्ये तुम्हाला घ्यायला लागेल. त्याचबरोबर इथं असलेले माजी विद्यार्थी त्यांनी पण याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपल्याला 1 कोटीभर रुपये लागणार आहेत सर, बरोबर आहे जाधव सर? त्याच्यामध्ये आतापर्यंत 13 कोटीचं काम झालंय, 20 कोटी उपलब्ध आहे. या ठिकाणी जे 50 वर्षे शाळेची पूर्ण झाली त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांना आपण बोलवलं होतं आणि त्यावेळेला दुष्काळाचा कालावधी होता, पाणी फाउंडेशनचं काम चाललं होतं. साहेब इथं जे काही लोक श्रमदानातून जनसंधारणाचं काम करतायत ते पाहायला आले होते आणि ते बऱ्याच ठिकाणी कामं बघितल्यानंतर मुद्दाम या ठिकाणी मी आणलं आणि रस्त्यात येताना गाडीमध्ये साहेबांना म्हटलं की साहेब, हे 50 वर्षापूर्वी या शाळेचं उद्घाटन त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय yashwantrao chavan साहेबांनी केलं आणि खूप मोठा योगायोग आहे की आपल्या हस्ते 50 वर्षाची शाळा या ठिकाणी हा महोत्सव साजरा करायची संधी आहे. आणि मग या शाळेला आम्ही इमारत बांधायला घेतली. आम्ही प्रयत्न करतोय पैसे गोळा करायचे, काही जमा झालेत, पण तुम्ही मदत केली तर हे पूर्ण होईल.
आणि मग साहेबांनी तिथं बसल्या बसल्या 25 लाख रुपये उपलब्ध करून दिले. साहेबांनी नेहमीच या भागामध्ये अधिकचं माप द्यायचा प्रयत्न केलाय, कारण जिथं जास्त गरज आहे तिथं अधिक मदत करायला पाहिजे असं आदरणीय पवार साहेबांचा दृष्टिकोन असतो. आणि म्हणून हे जे काही रक्कम या शाळेत लागणार आहे त्याच्यामध्ये विलास तुम्हाला प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी बोललोय, पण इथं असलेल्या सर्वच लोकांना माझी विनंती आहे की आपण याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यायची गरज आहे. या शाळेतून अनेक अधिकारी घडलेले आहेत, अनेक उद्योजक झालेत, व्यावसायिक झालेत. त्याचबरोबर या शाळेतून अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे प्रशासक गेलेले आहेत. इथं आपल्याकडे न्यायाधीश सुद्धा या शाळेतून झालेले आहेत. आणि म्हणून या शाळेची भविष्य काळाची मागणी विचारात घेऊन इथले जी आपली मुलं आहेत त्या मुलांना डिजिटल नॉलेजकडे आता भविष्य काळामध्ये जाण्याची आवश्यकता आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपण विचार करतोय आणि म्हणून या मुलांना कॉम्प्युटराइज शिक्षण देण्यासाठी कॉम्प्युटरचं शिक्षण जगामध्ये जिथं कुठं चांगलं चाललंय ते मुलांना उपलब्ध करून आपल्याला देण्याची आवश्यकता आहे. आणि भविष्य काळामध्ये जे काही बदल होत आहेत त्या बदलाला अनुसरून या ठिकाणी शिक्षण दिलं गेलं पाहिजे. मी या ठिकाणी मुद्दाम चंद्रकांत सस्ते यांना इथं मनापासून धन्यवाद देतो. चंद्रकांत जरा उभं राहा. चंद्रकांत सस्ते आमचे कासारवाडीचे सहकारी आहेत. कालच मी डोंबिवलीला गेलो होतो आणि चंद्रकांतच्या माय ब्रँड म्हणजे त्या ठिकाणी माय मार्ट या किराणा मालाच्या दुकानाची त्या ठिकाणी दुकानाची 3 दुकानं काढलेली आहेत आणि पुढचे आणखी 2 दुकानं त्यांना काढायची आहेत. चंद्रकांत 10वी शिकलेले आहेत, त्यांच्या मिसेस 10वी शिकलेल्या आहेत, पण ते दुकानची सिस्टम बघितल्यानंतर चंद्रकांत त्या ठिकाणी पूर्णपणे कॉम्प्युटराईज केले, प्रत्येक आयटमला बार कोडिंग केलेलं आहे आणि अतिशय चांगलं दुकान त्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. कुठलंही मागचं बॅकग्राऊंड नाही, स्वतःचं प्रचंड असलेलं कष्ट, तिथल्या चांगल्या माणसाशी केलेली ओळख आणि त्या माणसाने चंद्रकांत सस्ते यांना उपलब्ध करून दिलेली कन्सल्टन्सी या माध्यमातून त्यांनी माय मार्ट हा ब्रँड ग्रोसरी दुकानाचा सुरू केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगायला लागेल, मी त्याला विचारलं माय मार्ट मधले एम आणि वाय काय आहे? ते म्हणले एम म्हणजे माझ्या आईचं नाव आहे आणि वाय म्हणजे माझ्या वडिलांचं नाव आहे. मला खूप आनंद झाला की आपल्या आई वडिलांची त्यांनी नाळ कायमची ठेवलेली आहेत. अनेक माणसं मोठी होतात पण मागं वळून काय बघत नाही, पण हे आपल्या आई वडिलांचं कायम मनामध्ये स्मृती राहावी यासाठी चंद्रकांतनी त्या ठिकाणी 3 अतिशय उत्कृष्ट मार्ट सुरू केलेले आहेत आणि त्या ठिकाणी रोजचा सर्वसाधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी विक्री होते. चंद्रकांतची वर्षाची उलाढाल सुरेशराव 10 कोटीची आहे.
आणि ते मला म्हणाले की पुढच्या काही दिवसामध्ये आणखी 2 मार्ट ते सुरू करणार आहे. असे विद्यार्थी आपल्याला इथून तयार करायचे आहेत जे स्वतः मोठे होतील, समाजासाठी मदत करतील आणि भविष्य काळामध्ये इतरांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देतील. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला जाणारे विद्यार्थी भविष्य काळामध्ये तयार करायचे आहेत. लयभारीचे या ठिकाणी मुख्य संपादक तुषार खरात आलेला आहे. तुषार खरात यांनी पाणी फाउंडेशनमध्ये या भागामध्ये अतिशय चांगलं काम केलं आणि लयभारीचे जे काही त्यांनी सुरू केलेले मीडिया आहे त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुषारना गुगलच्या माध्यमातून प्राइज मिळाले, त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायला हवं. ही माणसं ग्रामीण भागातनं अतिशय गरीब कुटुंबातनं पुढे आलेले आहेत, पण मोठं होत असताना या मातीशी घट्ट नातं त्यांनी कायमचं ठेवलेलं आहे. आणि म्हणून तुषार त्या ठिकाणी जरी लयभारीचं मीडिया चॅनल त्या ठिकाणी सुरू करत असले किंवा प्रत्यक्ष त्या माध्यमातून चांगलं काम करतायत, पण गावामध्ये पण त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय. आणि लयभारीची आत्ताची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये लयभारीमध्ये एखादी बातमी येणं म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना धडकी भरण्यासारखं कार्यक्रम आहे. तेही तुषार अतिशय सामाजिक भावनेनं, चांगल्या भावनेनं करत असतात. मी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की महिमानगडची हे हायस्कूल हे भविष्य काळाचा वेध घेणारं हायस्कूल असायला पाहिजे. या हायस्कूलमध्ये पुढच्या 25 वर्षामध्ये जे काही चांगले बदल आपल्या आजूबाजूला आणि जगामध्ये होत आहेत ते सगळे बदल, त्या सगळ्या गरजा या शाळेमध्ये उपलब्ध होत आहेत असं चित्र निर्माण व्हावं. या शाळेतून भविष्य काळामध्ये चांगले प्रशासक, चांगले न्यायाधीश, चांगले उद्योजक, चांगले व्यावसायिक निर्माण व्हायला पाहिजेत, ज्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मान देशाला भविष्य काळामध्ये चांगलं त्या ठिकाणी दिवस येतील. आणि पाणी कुठं कुठं येतंय, या भागामध्ये पाणी आलेलं नाही. दळवी साहेबांनी त्यांच्या गावापर्यंत पाणी आणलंय, आता तिथून पुढे पाणी आणायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर तुम्ही ज्या काही लुप्त्या किंवा ज्या काही आयडिया वापरल्या त्या आम्हाला उपलब्ध करून द्या, म्हणजे निडळचं पाणी इथंपर्यंत पोहोचेल असे आमची त्या ठिकाणी प्रयत्न राहील. दळवी साहेब निश्चितपणाने त्यासाठी आपल्याला मदत करतील. मला या ठिकाणी मुद्दाम सांगायला हवं की दळवी साहेबांना मी म्हटलं होतं की महिमानगडच्या शाळेमध्ये आपल्याला हे काम पूर्ण करायला पाहिजे. पवार साहेब कधीतरी विचारतील की दिलेल्या पैशाचं काय झालं.
आणि दळवे साहेबांनी मला सांगितलं की मी स्वतः या बैठकीसाठी, या कार्यक्रमासाठी येईन. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो शब्द दिला त्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. माझी मॅनेजिंग कमिटीचा एक संचालक म्हणून विनंती राहील की आपण जे काही 30-32 कोटी रुपये, 32 लाख रुपये जमा केले त्याच्यामध्ये विलास वन थर्ड रक्कम आपण गोळा करूया. दळवी साहेबांना विनंती करू एक वन थर्ड रक्कम उपलब्ध करून द्यावी राहिलेली आणि काम पूर्ण करायच्या दृष्टीनं प्रयत्न करूया. पण इथून जाताना हे कार्यक्रम खूप चांगला झाला असं न म्हणता कार्यक्रम चांगला झाला आणि त्याबद्दल मी त्याच्यावर जाण्यापूर्वी मी काहीतरी योगदान दिलं पैशाच्या स्वरूपात इथल्या इमारतीसाठी असं सांगून इथून सगळ्यांनी जावं अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. शेवटी एखादं असं काम उभा राहत असताना प्रत्येकानं त्याची त्याची जे काही भूमिका आहे आणि योगदान आहे ते द्यायला लागतं, तरच ही मोठी कामं उभा राहतात. ते काम उभं राहण्यामध्ये तुमच्या सर्वांचं योगदान असावं अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.